नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जयशंकर Industries Private Limited and drip irrigation system reprocessing unit, colour coating पत्रे व drip irrigation system, Miraj Pandharpur road, hotel टोमॅटोच्या शेजारी, शहा फार्म हाऊस समोर असलेल्या जयशंकर इंडस्ट्रीज या फर्मचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना तालुका प्रमुख माननीय श्री महादेव गोकुळ सावंत यांच्या या फर्मच्या उद्घाटन प्रसंगी परमपूज्य श्री धामजी महाराज लिंगनूर, परमपूज्य श्री कैलास महाराज, माननीय श्री संजय भाऊ धोंडीराम पाटील खटाव, संचालक स्वामी रामानंद भारती सूतगिरणी तासगाव, माननीय श्री तात्यासाहेब तम्मा वडेर, डायरेक्टर क्रांती सहकारी साखर कारखाना पलूस, माननीय श्री सचिनदादा कांबळे, जिल्हा प्रमुख युवा सेना शिंदे गट, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष माननीय श्री तानाजी दळवी साहेब, ॲडव्होकेट कुबेर शेडवाळे, ॲडव्होकेट धनंजय तलंदगे, माननीय श्री पैलवान अण्णासो खोत, सोसायटी चेअरमन सिद्धेवाडी, ॲडव्होकेट श्री वैभव मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि महादेवराव सावंत निश्चितपणे इथं राष्ट्रवादी आहे, अल्पसंख्याक सेल आहे, इथं सगळ्या पक्षाची माणसं बघून असं वाटतंय की महादेवराव निश्चितपणे माणसं मिळवायला आपण कमी पडत नाही. आणि माणसं ज्याच्याजवळ आहे त्याला उद्योजक करण्याचं, उद्योजकमध्येही ते निश्चितपणे सक्सेस होणार.
कसाही प्रसंग आला तरी देखील आपली पाय कसं ठासून उभारून आपण पुन्हा कसं शिखर चढू ही त्याची भावना आहे. त्यासाठी भगवंत त्याला आयुर आरोग्य ऐश्वर देवो, तुम्हा आम्हा सगळ्यांना देखील सांभाळून घेऊन जाण्याची त्याच्याकडे शक्ती देवो. गर्व आला तर कधी तो म्हणजे कुठं मोठं पद आला तर कधी त्याला गर्व येऊ नये किंवा स्त्री आली तर कधी माजू नये आणि दुःख आलं तर कधी डगमगू नये, असा भगवंत त्याला आशीर्वाद देवो असं सांगत या सर्वेस मंगल वस्तू देतो. हरिओम तसत, हरिओम.